नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा पदावली हा घटक सोडवून घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पदावली म्हणजे काय? आता बघा, पदावलीमध्ये दोन किंवा अधिक क्रिया सलग दिलेल्या असतात, त्याला आपण काय म्हणतो? पदावली. जसं की इथे बघा, इथे बेरीज पण दिले, गुणाकार पण दिले आणि वजाबाकी पण दिले, म्हणजे दोनपेक्षा अधिक क्रिया आहेत, म्हणजेच ही काय झाली तर पदावली झाली. मग पदावलीची उदाहरणं सोडवण्यासाठी काही नियम आहेत. सगळ्यात पहिला नियम, जर गणितामध्ये पदावली सोडवताना जर कंस असेल तर पहिल्यांदा कंस सोडवून घ्यायचा, म्हणजे पहिल्यांदा कंस सोडवायचा आणि त्यानंतर गुणाकार, मग भागाकार. गुणाकार आणि भागाकार ज्या क्रमाने असतील त्या क्रमाने ते सोडवून घ्यायचे आहेत. आणि सर्वात शेवटी बेरीज आणि वजाबाकी, बेरीज आणि वजाबाकी सुद्धा ज्या क्रमाने आल्या आहेत त्याच क्रमाने सोडवायचं आहे. थोडक्यात काय, प्रथम भागाकार आणि त्यांच्यानंतर गुणाकार, आणि भागाकार होत नसेल तर मात्र आपण गुणाकार करू शकतो. आपण हे नियम नियम तर माहीत पाहिजेच, पण त्याहीपेक्षा आपण जर गणितांचा जास्त सराव केला तर आपल्या लक्षात येईल. आपण गणित बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, इथे पहिला प्रश्न असा दिला, एकवीस अधिक दोन गुणिले बारा वजा दहा. आता मी सांगितलं की बघा ह्याच्यामध्ये गुणाकार आणि भागाकार असेल तर पहिल्यांदा गुणाकार आणि भागाकार करून घ्यायचा, पण ह्याच्यामध्ये भागाकार नाही आहे, मग गुणाकार मात्र आहे. मग पहिल्यांदा इथे कोणती क्रिया करायची आहे? गुणाकार. मग बघा इथे आहे तसं गणित लिहून घेऊया आपण. एकवीस आहे तसं लिहूया, अधिकच्या इथे अधिक, आता दोन गुणिले बारा, मग यांचा आपण गुणाकार करूया. बारा दुने चोवीस वजा दहा आहे तसं. आता इथे बेरीज आणि वजाबाकी या दोनच क्रिया राहिल्या. बेरीज आणि वजाबाकी आहेत त्या क्रमाने. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, बेरीज आणि वजाबाकी हे दोन्ही एका घरातले चिन्ह आहेत, त्याच्यामुळे यांचा क्रम आहे तो ज्या क्रमाने आले त्या क्रमाने सोडवायचे. जर पहिल्यांदा बेरीज आली असेल तर बेरीजच करायची आहे, नंतर वजाबाकी करायची आहे. वजाबाकी पहिल्यांदा दिली असेल आणि बेरीज नंतर, तर वजाबाकी वजाबाकी पहिल्यांदा आणि नंतर बेरीज. आणि इथे जर गुणाकार, वजाबाकी आणि भागाकार असं जर असेल तर पहिल्यांदा गुणाकार आणि भागाकार या दोन चिन्हांना महत्त्व द्यायचं, कारण ही दोन मोठी चिन्ह आहेत. मग इथे बघा, या दोघांचा विचार केला तर गुणाकार पहिल्यांदा आहे, म्हणून मी इथे गुणाकार पहिल्यांदा, नंतर भागाकार आणि नंतर वजाबाकी. या पद्धतीने हे काही रूल आहेत. आता आपण गणित सोडूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा इथे आपण पहिल्यांदा गुणाकार करून घेतला. आता इथे बेरीज आणि वजाबाकी, बेरीज वजाबाकी जे पहिल्यांदा आहे ते करूया. पहिल्यांदा बेरीज आहे, मग एकवीस अधिक चोवीस, बघा चार आणि एक पाच, दोन आणि दोन चार, किती आलं पंचेचाळीस वजा हे दहा. पंचेचाळीसमधून जर आपण दहा वजा केले तर आपलं उत्तर किती येतं पस्तीस. मग बघा बरं इथे पस्तीस पर्याय क्रमांक तीनमध्ये आहे, म्हणून आपलं या पदावलीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पस्तीस.
पुढचं उदाहरण आहे शंभर वजा पन्नास भागिले पाच अधिक दहा. आता इथे पण बघा वजाबाकी आहे, भागाकार आणि बेरीज. आपल्याला माहिती आहे भागाकार आणि वजाबाकी प सॉरी गुणाकार भागाकार हे क्रिया पहिल्या करून घ्यायच्या. मग इथे पन्नास भागिले पाच आहे, मग पन्नास भागिले पाच बघा आहे तसं शंभर आहे तसं इथे लिहून घेऊया, शंभर वजाची ते वजा पन्नास भागिले पाच केलं तर किती येतो उत्तर पाच दहा पन्नास, मग इथे दहा अधिक दहा. वजाबाकी पहिल्यांदा करून घेऊया. शंभर मधून जर दहा वजा केले तर इथे आले नव्वद अधिक हे दहा, नव्वद अधिक दहा बरोबर किती आलं उत्तर शंभर. मग बघा इथे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात अधिक आहे? मग सर्वात अधिक, मग आपण प्रत्येक padavali सोडून घेऊया. आता बघा इथे सोळा गुणिले दोन वजा दोन गुणिले पाच. आता इथे गुणाकार पहिल्यांदा, मग इथे पण गुणाकार आहे आणि इथे पण गुणाकार आहे. मग बघा सोळा दुने बत्तीस वजाचे इथे वजा बे पंचे दहा. मग आता बत्तीस मधून जर दहा वजा केले तर किती येतात बावीस. किती आले याचं उत्तर? या पदावलीचं उत्तर आलेलं आहे बावीस. आता ही padavali सोडून घेऊया. इथे भागाकार आहे म्हणून आपण पहिल्यांदा भागाकाराची क्रिया करायची आहे. चाळीस भागिले आठ, मग आपल्याला माहिती आहे आठा पंचे चाळीस, मग इथे आलं हे पाच अधिक दोन वजा दोन, बाकीचं आहे तसं लिहूया वजा दोन. इथे बेरीज वजाबाकी पहिल्यांदा बेरीज करूया. पाच आणि दोन सात, सातातून हे दोन वजा केले तर उत्तर किती आलं पाच, म्हणजे या पदावलीचं उत्तर किती आलेलं आहे पाच. आता तिसरी padavali बघा, चोवीस भागिले सहा गुणिले तीन. आता चोवीस भागिले सहा पहिल्यांदा इथे काय करायचंय भागाकार, कारण आपल्याला माहिती आहे भागाकार आणि गुणाकार याच्यामध्ये दोन्ही दोन्ही पदं सेमच आहेत, दोन्ही चिन्ह सेमच आहेत, हो की नाही. मग काय करायचंय, जे चिन्ह पहिल्यांदा त्याचा पहिल्यांदा क्रिया करायची. मग इथे भागाकार आहे, मग साही चोक चोवीस गुणिले बघा एवढ्याचं उत्तर आलं चार गुणिले तीन गुणिले तीन, चार त्रिक बारा. मग या पदावलीचं उत्तर किती आलेलं आहे बारा. आता इथे बघा इथे नऊ भागिले तीन गुणिले पाच वजा चार. मग पहिल्यांदा भागाकार करूया. नऊ भागिले तीन किती आलं तीन त्रिक नऊ, मग इथे आलं तीन गुणिले पाच गुणिले पाच वजा चार आहे तसं लिहून घेतलं. पहिल्यांदा इथे काय करायचंय गुणाकार, तीना पाचची पंधरा वजा चार, पंधरातून चार वजा केले किती आली बाकी अकरा. मग या पदावलीचं उत्तर किती आहे अकरा. मग आपल्याला विचारले सर्वात अधिक किंमत कोणत्या पदावलीची आहे, तर बघा इथे पर्याय क्रमांक एक चे बावीस उत्तर आलेलं आहे, इथे बारा आहे, इथे पाच आहे आणि इथे अकरा आहे. मग सर्वात जास्त किंमत कुणाचं आहे पर्याय क्रमांक एक. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, प ची तीन पट दोनच्या सहा पटी इतकी आहे तर प बरोबर किती. आता बघा प ची तीन पट, तीन पट आपल्याला माहिती आहे तीन पट म्हणजे गुणिले तीन, आणि काय सांगितले दोनच्या सहा पटी आवडी आहे, दोनच्या सहा पट एवढी. मग दोनची सहा पट म्हणजे दोन गुणिले सहा, मग बेसक बारा. मग याचं उत्तर जर बारा आहे तर मला सांगा इथे तीनचा पाढा आपल्याला बारापर्यंत म्हणायचा आहे. पची किंमत आपल्याला माहीत नाही आहे, बरोबर आहे, पची किंमत आपल्याला माहीत नाही. मग आपण हे पण मग करू शकतो, प इथेच ठेवायचं आहे, हे बारा इथे गुणिले आहे, गुणिले इकडे गेल्यावर काय होतं, भागिले होतं तीन. मग बघा बाराला जर आपण तीनने भागलं तर उत्तर किती येतं, चार येतं. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा सोपी पद्धत, तीनला आपण कितीने तीनचा पाढा कुठपर्यंत म्हणायचा म्हणजे मग बारा येईल, कारण इथे बरोबर चिन्ह आहे ना, एवढीच किंमत आहे या दोघांची. मग तीन चौक बारा. मग बघा इथे आपोआप बघा इथे पण चार गुणिले तीन बरोबर इथे बारा, आणि इथे पण किती आलेलं आहे उत्तर, बाराच आलेलं आहे. म्हणून मग आपल्या इथे उत्तर काय, पची किंमत किती काढली आपण, चार. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, इथे चार आहे हे. पुढचा प्रश्न बघा, चोवीस वजा आठ भागिले चार गुणिले सात बरोबर किती. आता इथे पण पहिल्यांदा हा भागाकार करून घेऊया, बाकी चोवीस आहे तसं लिहून घेतलं, वजाचे इथे वजा आठ भागिले चार, आपल्याला माहिती आहे चारचा आपण आठपर्यंत म्हणायचं, चार दुने आठ, भागाकार किती आला दोन, गुणिले सात आहे तसं. आता इथे मात्र गुणाकार पहिल्यांदा करायचा. मग बघा हे चोवीस आहे तसं वजा बे साती चौदा, मग चोवीस मधून जर चौदा वजा केले तर किती राहतात बघा, या चारामधून चार गेले शून्य आले, दोनातून एक गेला एक राहिला, मग आपलं उत्तर किती आले दहा. दहा कुठे आहे, पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न बघूया, आठ अधिक कंसात चार वजा दोन गुणिले पाच भागिले दोन. आता सगळ्यात माहिती आहे पदावलीचा नियम काय, जर कंस असेल तर कंस सोडवून घ्यायचं. मग बघा बरं इथे आहे, इथे मी अंडरलाईन करते, ही क्रिया आपल्याला पहिल्यांदा करायची आहे, बाकी सगळं मी आहे तसं लिहून घेते. आठ अधिक चारातून दोन गेले किती राहिले, दोन राहिले, गुणिले पाच गुणिले पाच भागिले दोन भागिले हे दोन. आता बघा या दोघांचा इथे गुणाकार करूया, कारण गुणाकार क्रिया पहिल्यांदा आहे म्हणून मग गुणाकार पहिल्यांदा करायचा आहे. आठ अधिक बे पंचे दहा भागिले दोन. आपल्याला माहिती आहे गुणाकार भागाकार ह्या मोठ्या क्रिया आहेत, मग इथे काय करायचं आहे, बेरजेपेक्षा सुद्धा आधी भागाकार करायचा आहे. मग आठ आहे तसं अधिक दहा भागिले दोन बे पंचे दहा किती आले इथे पाच, मग आठ अधिक पाच बरोबर किती, आठ पाच तेरा. मग आपलं या पदावलीचं उत्तर किती आहे तेरा. मग तेरा कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये तेरा हे उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.